महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग च्या वतीने आरोग्याची वारी पंढरीच्या दारी महाआरोग्य शिबिर. शिबिर दिनांक व स्थळ दिनांक पंधरा ते सतरा जुलै दोन हजार चोवीस, लक्ष्मणदास महाराज आश्रमशाळा, पालखी तळाशेजारी, वाखरी, पंढरपूर. दिनांक सोळा ते अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी तीन रस्ता चौक, सोलापूर बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर, विष्णुपद मंदिर शेजारी, गोपाळपूर, पंढरपूर, पासष्ट एकर, सोलापूर रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर, जिल्हा सोलापूर. सर्व रोग निदान व उपचार शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या ठिकाणी औषधांचे वितरण, सोनोग्राफी, मोफत चष्मा वाटप, फिजिओथेरपी, आयुष्य आयुर्वेदिक होमिओपॅथिक उपचार, पाच बेडचे सुसज्ज I C U management, ventilator service.